पहिल्या दिवशी वदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वदली उमा, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा. ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सखी वदली, सीतारामाचे रावणाने नेली. मारुती रायाने लंका जाळली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी उमा बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला जन्म रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेला झोका हा दिला, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी को खुलली कळी कमळाची. प्रसूती झाली त्यावेळेशी, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलली गजा, दहाव्या दिवशी बोलली गजा, संगे घेऊन वानर फौजा. विभीषण केला लंकेचा राजा, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरा भारत, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. तेहतीस कोटी जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. यातून एक युग लोटले, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी नंदीवर बसले, देशोदेशी वानर धाडिले. रामनाने मारुत रामनाने वानराला स्वराज्य दिले, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी अवतार बदले, कृष्ण पांडव पुढे निघाले. कंस मामाला त्याने वधिले, जो बाळा जो जो रे जो.
सोळाव्या दिवशी सोळावा केला, गुरु वशिष्ठ विद्या बोलला. धन्य Ramacha palna गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य Ramacha palna गाईला, जो बाळा जो जो रे जो. Ramacha palna आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि अजून अशा पाळण्यांसाठी कमेंट नक्की करा. धन्यवाद.